नीलकमल कंपनीच्या प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्यामुळे एक भीषण अशा प्रकारचा अपघात झालाय. 7:30 पर्यंत 13 जणांना मृत घोषित केलाय.
मुंबईत गेट ऑफ इंडियाजवळ समुद्रात एका स्पीड बोटने प्रवासी बोटीला धडक दिल्याने झालेल्या मोठ्या अपघातात बोट बुडाली. या अपघातात आतापर्यंत 13 जणांचा मृत्यू झाला असून शोधकार्य सुरू आहे. काही जण या अपघातात गंभीर जखमी झाले आहेत. मुंबईतील गेट ऑफ इंडियावरून नीलकमळ ही बोट एलिफंटाकडे बुधवारी संध्याकाळी निघाली होती. या बोटीची क्षमता 80 प्रवाशांची आहे, परंतु त्या बोटीत क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी होते. एकूण 110 प्रवासी बोटीत असल्याची माहिती समोर आली आहे. या बोटीला नौदलाच्या स्पीड बोटीने जोरदार धडक दिली. या धडकेत प्रवासी बोट पलटली व बुडाली. घटनास्थळी नौदल, कोस्ट गार्ड्स आणि मुंबई पोलीस यांच्या संयुक्त प्रयत्नातून बेपत्ता नागरिकांचे शोधकार्य सुरू आहे. आतापर्यंत 74 प्रवाशांना सुखरूप वाचवण्यात जवानांना यश आलं आहे. हेलिकॉप्टरच्या सहाय्याने शोध घेतला जात आहे. समुद्रातील या भीषण अपघातात आतापर्यंत 13 जणांचा बुडून मृत्यू झाला असल्याची माहिती समोर येत आहे. त्यातील 3 जण नौदलाचे आहेत तर 10 नागरिक आहेत, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
मुंबई शहराजवळ अरबी समुद्रामध्ये बुचर आयलंडजवळ नीलकमल कंपनीच्या प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्यामुळे एक भीषण अशा प्रकारचा अपघात झालाय. साधारणपणे 3 वाजून 55 मिनिटांनी ही घटना घडली आहे. ही जी काही नीलकमल बोट होती याच्यावरच्या 101 प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि नौदलाचे व्हाईस ॲडमिरल संजय जगजीत सिंग यांनी जी काही माहिती दिली आहे त्या माहितीनुसार सायंकाळी 7:30 पर्यंत 13 जणांना मृत घोषित केलं आहे. यामध्ये 3 नौदलाचे आहेत आणि 10 नागरिक आहेत ज्यांना मृत घोषित केलेलं आहे. 2 गंभीर जखमींना नौदल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेता नौदल, कोस्टगार्ड, मुंबई पोलीस यांनी तातडीनं बचाव कार्य हातात घेतलं. या बचाव कार्यामध्ये नौदलाचे 11 क्राफ्ट आणि 4 हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली. अद्यापही शोधकार्य सुरू आहे, त्यामुळे याची अंतिम माहिती उद्यापर्यंत आपल्या हातामध्ये येईल. सर्व शासनाच्या यंत्रणा याच्या कामी लागलेल्या आहेत. जे काही मृतक आहेत त्या मृतकांना 5 लाख रुपयाची मदत ही या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून दिली जाईल आणि या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी ही शासनाच्या वतीनं आणि नौदलाच्या वतीनं केली जाईल.